नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast मध्ये. मित्रांनो, थोडासा गॅप घेतला होता काही इतर काम असल्यामुळे आणि थोडंसं बिझी शेड्यूल असल्यामुळे, परंतु पुन्हा एकदा आपला जो प्रवास आहे तो सुरू करत आहे. आणि आजचा हा पॉडकास्ट आहे एका चित्रपटावरती. चित्रपटाचं नाव आहे Kaalidhar Laapata. Z5 या OTT प्लॅटफॉर्मवर हा चित्रपट 4 जुलैला रिलीज झालेला आहे आणि या चित्रपटाविषयी आज आपण रिव्ह्यू करणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, हा चित्रपट आहे एका कालिधर नावाच्या व्यक्तीविषयी, ज्यात भूमिका केली आहे Abhishek Bacchan यांनी. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगायला आनंद होतो की Abhishek Bacchan यांची ही भूमिका अतिशय उत्कृष्ट झालेली आहे. म्हणजे खरं सांगितलं तर त्यांचा जो सुरुवातीचा म्हणजे 25 वर्ष नुकतीच त्यांच्या कारकिर्दीला झालेली आहे पूर्ण, तर त्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमधला एक महत्त्वाचा टप्पा किंवा महत्त्वाचा मैलाचा दगड म्हणलं तरी ठरेल असा हा चित्रपट Kaalidhar laapata आहे. क्रिटिक्स किंवा इतर मीडियाने सुद्धा त्यांना फार चांगले स्टार्स दिलेले आहेत आणि हा चित्रपटाची स्टोरी आणि दिग्दर्शन फारच सुंदर झालेलं आहे. Madhumita यांनी ह्याचं दिग्दर्शन केलेलं आहे आणि Nikhil Advani यांची निर्मिती आहे. Z5 वर हा रिलीज झालेला आहे. तर थोडक्यात आपण एक स्टोरी मी रिव्हील करणार नाही, परंतु एक आपण त्याचा आढावा घेऊया की याच्यामध्ये कालिधर हा एक व्यक्ती आहे आणि त्याच्यावरती जबाबदारी आहे त्याच्या भावाची, बहिणीची. 2 भाऊ आहेत, एक बहीण आहे. आईवडिलांचं अकाली निधन झालेलं आहे आणि थोरला असल्यामुळं तो सगळं जबाबदारी घेतो. लग्न सुद्धा त्याला करता येत नाही त्या त्यांच्या भावांच्या संगोपनासाठी. आणि एक वेळ अशी येते की ते सगळे जवळपास सेटल झालेले असतात आणि हा आजाराने थोडासा आजारी पडलेला असतो आणि त्याची अडचण व्हायला लागते त्या भावांना, त्याच्या वहिनींना आणि सगळ्यांनाच. आणि त्याच्यातून ते काय करतात, तर थोडीशी ती इस्टेट असते ती स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी त्याला फसवून त्याच्या अंगठे वगैरे घेतात, कारण शिकलेला फारसा नसतो तो. आणि त्याला त्याचं ओझं झाल्यानंतर त्याला ते कुंभमेळ्यामध्ये सोडून येतात की परत आपल्या मागे तो नको ब्यात त्याची म्हणून निघून येतात आणि आपल्यावरती काही येऊ नये त्याची कंप्लेंट पण करतात की तो हरवलेला आहे. आणि नंतर मात्र असं होतं की दुर्दैवानं ती घर जळतं आणि त्याचे कागदपत्र जळून जातात आणि मग त्यांना पुन्हा त्याची गरज लागते, मग त्याला ते शोधायला लागतात त्या Kaalidhar laapata. दरम्यान असं होतं की कालिधरला पण कळतं की आपल्याला मुद्दा म्हणून सोडलेला आहे. आता तो घरी जायचा टाळतो आणि एका ठिकाणी मंदिरामध्ये राहतो. तिथे एका छोट्या मुलाशी त्यांची दोस्ती होते आणि त्या दोस्तीतनंच त्या दोघांचं नातं फुलत जातं आणि त्या नात्यामध्ये नंतर असा ट्विस्ट येतात आणि खूप सुंदर असा त्याचा म्हणजे शेवट पण आहे. आणि तो मुलगा छोटासा, त्याने खूप सुंदर भूमिका केली त्या मुलाने सुद्धा. आणि अभिषेक या दोघांचं ट्युनिंग फार छान दाखवलेलं आहे. आणि थोडक्यात असं दाखवलंय की बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा जी जोडलेली नाती असतात तीच खरी नाती असतात असं मानलं जातं. आणि शेवट पण गोड होतो आणि त्या मुलाला सुद्धा एक चांगलं भविष्य देऊन कालिधर जातो.
कुठं जातो काय जातो माहीत नाही, परंतु एक सुंदरपैकी सगळी नाती तो निभावतो, एक ह्युमन बिंग चांगला ह्युमन बिंग असल्यामुळे, परंतु तो जातो आणि तो जो कॅरेक्टर आहे मेन कालिधरचं, की हे सगळीकडे आपल्याला दिसेल, जे आपलं आयुष्य पणाला लावत असतात आणि त्याच्यातनं त्यांना काहीच हासिल होत नाही, परंतु त्याच्यासाठी तो मुलगाच एक जवळचा व्यक्ती बनतो आणि त्याच्या काही इच्छा असतात. तो एक त्यातला ट्विस्ट आहे की कालिधरच्या मनामध्ये ज्या काही इच्छा राहून गेलेल्या असतात ते पूर्ण करण्याचा प्रयत्न तो छोटा मुलगा वेगवेगळ्या नाना युक्त्या, थोडीशी कॉमेडी पण त्याच्यामध्ये दडलेली आहे, थोडीशी भावना, इमोशनल, असा सुंदर कौटुंबिक चित्रपट आहे, बघायला हरकत नाही. घरी आपल्या OTT प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे Z5 वरती आणि याच्यावरती Madhumita यांचं डायरेक्शन आहे, बाकी टीमने चांगलंच काम केलेलं आहे, कास्टिंग सगळी चांगली आहे आणि त्याची छोटीशी एक लव्ह स्टोरी पण कालिधरची दाखवलेली आहे त्यातनं आणि सुखद असा शेवट त्यातनं दाखवलेला आहे. मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही नक्की पहा. एक सुंदर कथा, नात्यांची गोष्ट सांगणारी कथा आणि चांगले चित्रपट असेच OTTवर आले पाहिजेत खरं तर, कारण OTT म्हटलं की एक थोडीशी वेगळ्या प्रकारचे चित्रपट येतात आणि त्यातनं म्हणजे तसलं मनोरंजन होण्यापेक्षा एक खून हे ते अमकं तमकं असं सगळं चालू असतं, पण त्यातनं एक चांगला प्रयत्न Z5ने केला आहे. या चित्रपटाला बऱ्याच जणांनी चांगले स्टार्स दिलेत, मी सुद्धा त्याला जवळपास 3.5 स्टार देतो माझ्यातर्फे आणि तो चित्रपट तुम्ही नक्की पहा Z5वर आपल्या घरामध्ये. धन्यवाद.